अ, सदर अहवालाच्या अनुषंगाने अ, पोलीस विभागानं संबंधितांवर अ, गुन्हा दाखल केल्याचं अ, कळतं आहे. मात्र सदरचा अहवाल अद्याप अ, महापालिकेस प्राप्त नाही आहे. मात्र त्या अहवालातील निष्कर्षाच्या अनुषंगाने महापालिकेकडून लवकरात लवकर संबंधितांवर पुढची कारवाई करण्यात येईल. ऑलरेडी महापालिकेनं सदर डॉक्टरांना सेवेतून तात्पुरत्या स्वरूपात कमी केलेलं आहे. आता हा जो अहवाल प्राप्त होईल त्या अनुषंगानं पुढची कारवाई देखील करण्यात येईल.
अ, गेल्या आठवड्यामध्ये शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये महिलेचा प्रसूती दरम्यान मृत्यू झाला होता. त्या महिलेच्या मृत्यूसाठी दोन डॉक्टरांना जबाबदार धरण्यात आला आहे. यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात देखील आलेला आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की यांच्यावरती कडक कारवाई करून परत शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये अशा घटना घडणार नाही याच्यासाठी उपाययोजना करण्यात याव्या आणि लोकांना एक चांगली हॉस्पिटलची सेवा देण्यासाठी हे हॉस्पिटल शासनाच्या ताब्यात देऊन याला शासकीय हॉस्पिटल म्हणून घोषित करावा अशी विनंती मी प्रशासनाला करणार आहे. त्याचबरोबर या महिलेच्या परिवाराला नुकसान भरपाई देखील शासनाने दिली पाहिजे अशी माझी विनंती राहणार आहे.